मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते आणि आपल्या चॅनलवरती खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही आपले बरेच असे व्हिडिओ बघतात, जे कोणी नवीन असतील त्यांनी नक्की बघा आणि जे आपले आधीपासूनचे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे आपल्या मेथडने ब्लाऊज किती परफेक्ट आणि प्रोफेशनल असतात. ओके, तर तुम्हाला जर याच्यापेक्षा अजून डीपमध्ये शिकून घ्यायचं असेल तर तुम्ही आपलं प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ओके, आणि येत्या एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस येत्या एक ऑगस्टपासून म्हणजे लगेच दोन तीन दिवसामध्ये कॉलर ब्लाऊजचा कोर्स आपला सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त चौदाशे नव्याण्णवमध्ये पन दहा टक्के डिस्काउंट पण दिलेला आहे. फक्त उद्यापर्यंत डिस्काउंट आहे आणि पहिल्या वीस स्टुडंटसाठी ते डिस्काउंट मी ठेवलेलं आहे. ओके, तर ज्यांना कोणाला खरंच तो कोर्स परचेस करायचा असेल करा. त्याच्यामध्ये तुम्हाला कप्स लावणे, साईडमध्ये चैन लावणे, त्यासोबत तुम्हाला वेगळ्या वेगळ्या व्हरायटी वगैरे शिकवल्या जातील कॉलरच्या. ओके, शर्ट कॉलर असेल, कोट कॉलर, स्टँड कॉलर आणि हाफ कॉलर असे कॉलरचे चार प्रकार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून वेगळे वेगळे कॉलर तुम्ही कसे क्रिएट करू शकता त्याच्या टेक्निक वगैरे दिल्या जाणार आहेत. कायमस्वरूपीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा तुम्हाला मिळेल. ज तुमच्या साईजनुसार तुम्हाला जे पण चार्ट वगैरे लागतात ते आणि नोट्स वगैरे सगळं तुम्हाला पी डी एफ दिल्या जातील. मैत्रिणींनो, तुम्ही नक्की जॉईन करून बघा. आपल्या ॲप्लिकेशनमध्ये वन पीस, त्यासोबत तुम्हाला बेसिक, ॲडव्हान्स बोटनेक हे सगळे कोर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला हवा तो कोर्स तुम्ही परचेस करा. फक्त एक वेळा तुम्ही आपली शिकवण्याची आणि तुमच्या समजण्याची टेक्निक तुम्ही चेक करा. ज्यांना कोणाला कोर्सेसबद्दलची संपूर्ण माहिती पाहिजे असेल आणि या नं या पहिले आपले जेवढ्या पण बॅचेस झाल्या त्या स्टुडंटचे रिव्ह्यू जर का तुम्हाला पाहिजे असतील, इतके सुंदर रिव्ह्यू आहेत तर ते रिव्ह्यू मी तुम्हाला शेअर करेल. मला व्हॉट्सअपला स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसत असेल त्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला जर का स्टुडंटचे रिव्ह्यू बघायचे असतील, फक्त दहा दिवसामध्ये कस्टमरचे ब्लाऊज शिवायला लागले आणि लाईफ टाईम सपोर्टसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. व्हॉट्सअप ग्रुपला, ॲपमध्ये आपला ग्रुप आहे, दोन्ही ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जाणार आहे. तर नक्की तुम्ही परचेस करा फक्त एक तारखेपर्यंतच. ओके, एक तारखेनंतर आपला लाईव्ह कोर्स सुरू असेल, लाईव्ह कोर्स. ओके, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर अशा गोष्टी क्लिअर होणार आहेत. माझ्या ब्लाऊजमध्ये फिनिशिंग देण्याच्या वेगळ्या वेगळ्या ज्या टेक्निक आहेत ते माझे ऑलरेडी जे आपले चॅ माझा व्हिडिओ बघत असतील आणि ज्यांनी आपले कोर्स पण परचेस केलेले आहेत त्यांना माहितीच असेल. ओके, मी किती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने फिनिशिंग देण्याचा प्रयत्न करते आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा करते. तर तुम्हालासुद्धा असे परफेक्ट फिटिंग आणि फिनिशिंगचे ब्लाऊज शिकून घ्यायचे असतील, ओके, तर तुम्ही नक्की आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation हे ॲप्लिकेशन नक्की डाउनलोड करा, तुम्हाला नक्की त्याच्यामधून काहीतरी नवीन शिकायला मिळणार आहे. मैत्रिणींनो चला आता मी तुम्हाला चाळीस मापाचा प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे. चाळीस असेल किंवा त्याच्यापुढे प्लस साईज असेल तेव्हा तुमचे चेंजेस काय काय होतात, तर तुम्ही आपला हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. जे पण आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे पण मी तुम्हाला नोटिफिकेशन देईल ना ते नोटिफिकेशन तुमचं लगेच मी तुम्हाला लगेच येऊन स्क्रीनवरती दिसेल किंवा जो पण व्हिडिओ मी अपलोड करेल तो तुम्हाला दिसेल. ओके, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर thank you so much आणि खूप खूप स्वागत आहे. आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण कटिंग कसं करायचं आहे चाळीस मापाचा प्रिन्सेस कट ते सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका, स्किप करून व्हिडिओ बघू नका आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो बघा, आता आपण डायरेक्टली कटिंगला सुरुवात करूयात. चाळीस मापाचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, त्यासोबत जे पण मेजरमेंट आहे ते तुम्हाला मी सांगत जाईल. ओके, शोल्डर आहे सोळा इंच, तर सोळा सोळाला डिवाइड टू करायचं, सोळा डिवाइड टू किती होईल मग आठ इंच. ओके, जेवढं पण तुमचं रेडी शोल्डर असेल, आता माझं इथं सोळा इंच रेडी शोल्डर होतं, मग मी त्याचा दुसरा भाग केला, मला आठ इंच मिळाला, मग मी इथं आठ इंचावरती एक मार्किंग करणार. आता तुमचं जे पण असेल एकोणावीस, अठरा, सोळा, चौदा, पंधरा त्याचं निम्म करा. इथून एक इंच डाऊन जायचं आहे, बंद बाजूकडून अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. तर तुम्हाला हे दोन मार्किंग प्रत्येक मापासाठी सेम करायचे आहे. इथून क्रॉस लाईन मार्क करून घ्यायची, इथून खाली मुंड्याचं मार्किंग करायचं. मुंड्याचं मार्किंग करण्यासाठी तुमच्याकडे एक सूत्र असेल, बघा मुंडा सूत्र. तर छाती तुमची जेव्हा अठ्ठावीस ते पस्तीस असेल तेव्हा सूत्र वापरायचं आहे, छाती डिवाइड सिक्स प्लस सव्वा इंच. छाती तुमची छत्तीस ते बेचाळीस असेल तेव्हा सूत्र वापरायचं आहे, छाती डिवाइड सिक्स प्लस पाऊण इंच. आणि छाती जेव्हा तुमची त्रेचाळीस किंवा त्यापुढे कितीही प्लस असेल तेव्हा सूत्र वापरा, छाती डिवाइड सिक्स प्लस पाव इंच. आता छाती आहे चाळीस इंच, मग ती आपली छत्तीस ते बेचाळीसच्या मध्ये येईल. मग आपल्याला सूत्र कोणतं वापरायचं आहे, छाती डिवाइड सिक्स म्हणजे चाळीस divide six plus zero point पंच्याहत्तर किती झाले सात पॉईंट एक्केचाळीस. ओके, मग इथून सात पॉईंट एक्केचाळीस म्हणजे साडेसात इंचाला एक लाईन कमी इतकं एक मार्किंग करायचं आहे. तुम्हाला हे मेजरमेंट टेप किंवा कॅल्क्युलेटरचे आकडे वगैरे समजत नसतील त्याचा पण सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आता छातीचं मार्किंग आपल्याला करायचं आहे. छातीचा चौथा भाग करा, चाळीस डिवाइड फोर किती होईल दहा इंच. मग इथून दहा इंचावरती एक मार्किंग करायचं आहे, त्यापुढे दीड इंचावरती शिलाई मार्जिन ॲड करायचं. आता ब्लाऊजची पूर्ण उंची आहे पंधरा इंच, त्यामध्ये एक इंच प्लस करायचं, सोळा इंचावरती एक मार्किंग केलं. तुम्ही तुमच्या छातीचा जेवढा पण पूर्ण छातीचा राऊंड असेल त्याचा चौथा भाग करा, मग मार्किंग करा. ओके, आणि जे पण तुमची ब्लाऊजची उंची असेल त्याच्यामध्ये एक इंच प्लस करा. कमर आहे पस्तीस इंच, मग पस्तीसचा चौथा भाग करायचा, पस्तीस डिवाइड फोर किती होतील आठ पॉईंट पंच्याहत्तर. तुमचं जे पण कमर असेल त्या कमरेचा चौथा भाग करा. ओके, पाठीमागे टक्ससाठी एक इंच मार्किंग करा, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. दीड दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून झाल्यानंतर असं जोडून घ्यायचं. इथून आता आपल्याला डीप नेक असेल तेव्हा शोल्डर मायनस करावा लागतो. मग शोल्डर मायनस करण्यासाठी आपल्याकडे हा चार्ट असायला हवा, shoulder minus chart. Neck deep मी इथं वरती दिलेला आहे, जेवढा पण तुमचा नेक डीप असेल. गळा तुम्ही कोणता ठरवलेला असेल, गोल गळा, चौकोन गळा, पान गळा, व्ही गळा, गोलाकार व्ही गळा. आता माझा इथं गळा आहे पान गळा, मग माझा पान गळा आहे आणि पाठीमागे माझी नेकची उंची आहे दहा इंच, मग ते आठ ते दहाच्या मध्ये येते. नेक डीप इथं दिला आहे. आता दहा इंच मला दुसऱ्या लाईनमध्ये दिसतोय म्हणून मी इथं बोट ठेवला. नेकचा शेप माझा पानगळा आहे. मग दोन्ही बोटं एकत्र आणायची, किती मिळालं दोन इंच. मग आपल्या पूर्ण शोल्डरमधून दोन इंच मायनस करून टाकायचं. पूर्ण शोल्डर आहे सोळा मायनस दोन केलं, किती झाले चौदा. मग त्याचा दुसरा भाग करायचा, किती होईल सात इंच. सात इंचावरती मार्किंग केलं. ज्यांना कोणाला हे सगळे चार्ट पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला फ्रीमध्ये मी चार्ट देईल. ओके, फ्रीमध्ये, त्याचे कोणतेही चार्जेस वगैरे नसतील. तेवढंच सात इंच इथं खाली छातीच्या लाईनवरती मार्क करायचं. ही लाईन सरळ जोडा, इथून पण ही लाईन सरळ जोडा. शोल्डर पट्टी आहे तीन इंचाची, मग इथून चार इंचावरती एक मार्किंग करायचं, एक इंच त्यामध्ये प्लस करायचं आहे. आता गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. गळा उंची आहे दहा इंच, अर्धा इंच प्लस करायचं, साडेदहा इंचावरती एक मार्किंग करायचं. गळा रुंदी चेक करूयात किती आहे ते. गळा रुंदी आहे तीन इंच एक लाईन, तेवढीच तीन इंच एक लाईन इथं मार्किंग करायची. हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार केला. इथून गळ्याला आपला जो पण गळ्याचा शेप असेल तो देऊन घ्यायचा. आता पानगळा आहे, ओके, बघा पानगळा आहे म्हणून मी तसा शेप देऊन घेतला. तुम्ही चौकोन घ्या, गोल घ्या, मटका घ्या, तुमच्या आवडीप्रमाणे गळ्याचा शेप घेऊ शकतात आणि त्या पद्धतीने तुम्ही गळ्याला आकार द्या. टक्सची रुंदी घ्यायची आहे आपल्याला पावणे चार इंच. इथून पावणे चार इंचावरती एक मार्किंग केलं. टक्सची उंची घ्यायची आहे चार इंच, सरळ लाईन मार्क करायची. ओके, या पॉईंटपासून खाली अर्धा अर्धा इंच मार्किंग करा, कारण आपला पाठीमागचा टक्स एक इंचाचा आहे. मग दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच मार्किंग केलं, टोटल टक्स आपला एक इंचाचा गेला. मुंड्याला आकार देऊन घेऊया. मुंड्याला आकार देण्यासाठी इथून क्रॉस मार्किंग करायचं आहे एक इंचावरती आणि बरोबर हे सगळे पॉईंट, छातीचं मार्किंग हा पॉईंट आणि ही जे मुंड्यासाठी मार्क केलं आहे हे सगळे पॉईंट जोडून घ्यायचे, एक आकार द्यायचं. बघा एक लाईन इतकं मागे पुढे झालं चालेल, पण आकार व्यवस्थित मॅच झाला पाहिजे. पाठीमागचं ड्राफ्टिंग आपलं रेडी आहे. आता पुढचं ड्राफ्टिंग करून घेऊया. पुढच्या ड्राफ्टिंगसाठी सुद्धा मी एक प्लेन पेपर घेतला. जेवढं पण माझं पाठीमागे जेवढं पण आपलं फुल शोल्डर आहे त्याच्या निम्मं टाका. जिथून शोल्डर मार्किंग केलं तिथून एक इंच डाऊन जायचं आहे. बंद बाजूकडून अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं. दोन्ही मार्क लक्षात घ्यायचे, क्रॉस लाईन मार्क करायची. पाठीमागे मुंडा जेवढा मार्क केला तो चेक करायचा. ओके, सूत्र आपण वापरून घेतलेलं होतं, मग तुम तुमचं सूत्र एवढं वापरत बसायचं नाही, चेक करून घ्यायचं. पाठीमागे साडेसात इंच मुंडा मार्किंग केला, सेम पुढे सुद्धा ह्या एक इंच डाऊनपासून साडेसात इंचावरती एक मार्किंग करायचं. या मार्किंगपासून सरळ लाईन मार्क करूया, ती मिळते आपल्याला छातीची लाईन. छातीचं मार्किंग करायचं. छातीचा चौथा भाग चाळीस छाती आहे, डिवाइड फोर केलं किती मिळालं दहा इंच. मग इथून दहा इंचावरती एक मार्किंग करायचं, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. ब्लाऊजची उंची टाकायची आहे. ब्लाऊजची उंची आहे पंधरा इंच, एक इंच प्लस केलं सोळा इंचावरती एक मार्किंग केलं. सेम पुढे सोळा इंचावरती एक मार्किंग करूया. हे मार्क लक्षात घ्यायचं, स्ट्रेट लाईन तयार करून घ्यायची. स्ट्रेट लाईन तयार केली. इथून आता आपल्याला ह्या क्रॉस लाईनवर टेप ठेवायचा आहे. पुढच्या गळ्याची उंची आहे सात इंच, शोल्डर टू ॲपेक्स आहे साडेदहा इंच, मग अकरा इंचावरती एक मार्किंग केलं. ओके, ही लाईन इकडे जोडायची, सेम ही लाईन पण इकडे जोडायची. आता आपला डीप नेक आहे म्हणून शोल्डर आपल्याला मायनस करावं लागेल. मग पुढचा गळा आहे, शोल्डर मायनस चार्ट घ्यायचा. मागचा गळा पानगळा होता, डीप होता सात दहा इंच, मग आपण असे दोन्ही बोटं मॅच केले, दोन इंच मिळाले. आता आपला गोल गळा आहे आणि नेक डीप फक्त सात इंच आहे, मग किती मिळालं पावणे दोन इंच मिळालं. ओके, ए फुल शोल्डरमधून ते पावणे दोन इंच मायनस करून टाकायचं. फुल शोल्डर सोळा मायनस दोन पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पाव सॉरी एक पॉईंट पंच्याहत्तर, सोळा मायनस एक पॉईंट पंच्याहत्तर किती होईल चौदा पॉईंट पंचवीस. त्याचा दुसरा भाग करायचा.
सात पॉईंट बारा. ओके, म्हणजे सात इंच आणि एक लाईन आपण डायरेक्टली सात इंचावरतीच इथून मार्किंग करून घेऊया. सात इंचावरती एक मार्क केलं, तेवढं सात इंच छातीच्या लाईनवरती मार्किंग करायचं. इथून ही लाईन सरळ जोडून घ्या. मुंड्याला आकार देण्यासाठी पाठीमागे आपण एक इंच क्रॉस मार्क केलं, पुढे फक्त पाऊण इंच क्रॉस मार्क करायचं. हे मार्किंग लक्षात घ्यायचं, मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. ओके, परफेक्ट मिळाला. डीप नेक आहे, शोल्डर सरळ करा, केलं. इथून आता तीन इंच शोल्डर पट्टी आहे, एक इंच प्लस केलं, चार इंचावरती एक मार्किंग केलं. गळा रुंदी मिळाली एक इंच, तीन इंच तेवढीच इथं खाली मार्किंग करायची. बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्समधून गळ्याला व्यवस्थित जो पण शेप असेल तो द्या. पाठीमागे पानगळा घेतला होता, पानगळ्याचा शेप दिला. पुढे आपला राऊंड आहे तर पुढे राऊंड गळ्याचा शेप देऊन घेतला. शोल्डर टू ॲपेक्स टाकला, तिथं ॲपेक्स टू ॲपेक्स मार्किंग करायचा आहे चार इंचावरती. खाली पाय याच्यावरती मार्किंग करा साडेतीन इंच, म्हणजे तुमचा ॲपेक्स टू ॲपेक्स जेवढा पण आलेला असेल, अंगावरून तुम्ही माप घ्या किंवा ब्लाऊजवरून घ्या, तुम्हाला ते मे माही मेजरमेंट घेणं माहिती नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती चेक करा, तुम्हाला सगळे व्हिडिओज दिसून जातील की inch tape, calculator, body measurement, ब्लाऊजवरून measurement कसे घ्यायचे आहेत ते. इथून आता ॲपेक्स टू ॲपेक्स मार्किंग केला, इथं जेवढं मार्क केलं त्यामधून अर्धा इंच मायनस केलं, इथं साडेतीन इंचावरती मार्किंग केलं. पुढे आपल्याला कमरेचा टक्स घ्यायचा आहे, तर तुमच्याकडे हा चार्ट असला पाहिजे. तुम्हाला सांगितलं, तुम तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला हे सगळे चार्टचे फोटो मिळून जातील. छातीची साईज अठ्ठावीस ते पस्तीस असेल तेव्हा टक्स दोन इंच घ्या. छातीची साईज छत्तीस ते बेचाळीस असेल तेव्हा टक्स अडीच इंच घ्या. मग पुढे मी आता अडीच इंचावरती एक मार्किंग करणार. हे मार्किंग आता आपल्याला असं मायनस करून घ्यायचं आहे. इथपर्यंत मायनस केलं. कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे. कमरेचा चौथा भाग पस्तीस इंच कमर आहे, पस्तीस डिवाइड फोर किती होईल आठ पॉईंट पंच्याहत्तर. ओके, आठ पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पावणे नऊ इंचावरती एक मार्किंग केलं. त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. दीड दीड इंच शिलाई मार्जिन लक्षात घ्यायची, जोडून घ्यायची. बघा असं क्रॉस येईल. ओके, क्रॉसच येणार कारण आपला हा टक्स आपण घेतलेला असतो कमरेमध्ये. हा टक्स इथं ॲपेक्स पॉईंटला जोडून घ्या.
प्रिन्सेस कटला आकार देऊन घ्यायचा. इथून हे पूर्ण क्रॉस लाईनचे दोन भाग करायचे असतात. बघा दोन भाग केले. आता हा जो पहिला सेंटर आहे आपला, तिथून ह्या क्रॉस लाईनच्या आतमधून हलका असा शेप द्यायचा. बघा हलका आतमधून. आता हा सेंटर होता, सेंटरच्या खाली लाईनच्या बाहेरून असा राऊंड शेप द्या. परफेक्ट. बघा प्रिन्सेस कटचा जो पण शेप आहे तो परफेक्ट मिळतो. असा हाताने देऊन द्यायचा. ओके, इथं आता आपल्याला मुंड्यामध्ये एक टक्स घ्यायचा आहे. तर मुंड्यातला टक्स तुम्हाला छातीच्या साईजनुसार किती घ्यायचा आहे. मुंड्यातला टक्स छातीची साईज ओके अठ्ठावीस ते पस्तीस असेल तेव्हा एक इंच घ्या, छत्तीस ते बेचाळीस असेल तेव्हा दीड इंच घ्या, त्रेचाळीस ते त्रेचाळीस ते त्याच्या पुढे कितीही प्लस असेल तेव्हा दोन इंच घ्या. आता छाती आहे चाळीस, छत्तीस ते बेचाळीसच्या मध्ये येते, मग टक्स असेल दीड इंच. ह्या टेपमधून मुंड्याला इथं बरोबर दीड इंचावरती एक मार्किंग करायचं. ओके, आता दीड इंचाच्या निम्म करून घ्या. या टक्सपासून निम्म निम्म मार्किंग करायचं, वरती खाली टोटल दीड इंच झालं. आता हे दीड दीड इंच बरोबर ह्या ॲपेक्स पॉईंटला जोडून घ्यायचं. दोन्ही लाईन, इकडची लाईन थोडी वरती वाढू द्यायची आहे. इथून अर्धा इंचावरती एक मार्किंग करायचं. इकडची गळ्याकडची क्रॉस लाईन मोजायची ॲपेक्स पॉईंटपर्यंत सहा इंच आली, तेवढीच इकडची आली पाहिजे. टेप जेवढा वरती गेला तिथं एक मार्किंग करा. आता हा एक बॉक्स तयार करून घ्यायचा. हे बघा बॉक्स तयार केला. या बॉक्समधून नवीन मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. परफेक्ट. पुढचं ड्राफ्टिंग आपलं रेडी आहे. आता आपण याचं दोन इंच कटिंग करून घेणार आहोत. मुंड्यातला टक्स आपल्याला मायनस करायचा आहे. मग मुंड्यातला टक्स तुम्ही इथं मायनस करायचा, इकडची लाईन उचलायची आणि दुसऱ्या लाईनवरती ठेवायची. बघा आपण नवीन मुंड्याला आकार दिला होता, किती प्रॉपर मिळाला. तुम्ही एक वेळा ही मेथड नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला अजून डीपमध्ये शिकून घ्यायचं असेल तर आपलं तुम्हाला क्लासेसबद्दल मी बोललेलीच आहे स्टार्टिंगला, तर तुम्ही आपले क्लासेससुद्धा जॉईन करू शकता. इथून आता हा फेविकॉल मी घेतला, फॅब्रिक ग्लू बरोबर इथं लावून घेते. हा टक्स मी चिटकवून घेईल.
टक्स चिटकवून घेतला. बघा मुंडा किती प्रॉपर जॉईन झाला, किती परफेक्ट दिसतोय. सेम करा, खालून कट करायचं, इकडून पण आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचं आहे. इथून पण कट करा. प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्या. इथून बरोबर या लाईनपासून बघा असा आकार द्यायचा प्रिन्सेस कटचा, कट करायचा. इथं बघा थोडा कोन तयार झाल्यासारखा दिसतोय, तो तो कोन मायनस करायचा, बरोबर असा राऊंडमध्ये शेप देऊन घ्यायचा आहे. परफेक्ट. ओके, पाठीमागचा भाग घ्यायचा आहे, पाठीमागच्या भागाचं कटिंग सुद्धा करायचं आहे. बघा किती परफेक्ट कटिंग झालं. स्लीव्ह कटिंग कशी करणार? ओके, बघा एक फोल्ड पेपर घेतलेला आहे, वरून मी एक स्ट्रेट लाईन मार्क करून घेते. बाहीची उंची आहे दहा इंच, एक इंच प्लस करा, अकरा इंचावरती एक मार्किंग करायचं. इथून आपल्याला मुंडाखोली टाकायची आहे साडेतीन इंच. बाहीची घडी टाका. छातीचा चौथा भाग, परफेक्ट छातीचा चौथा भाग मिळाला. ही लाईन इथून क्रॉस अशी जोडून घ्यायची वरती, पूर्ण क्रॉस लाईनचा सेंटर घ्या.
सेंटर घेतला, वरती आणि खाली असं एक अंदाजे मार्क करायचं, म्हणजे दोन्हीतलं अंतर पाव इंच आलं पाहिजे. आणि इथून बरोबर हा पॉईंट इथं जोडायचा, हा इथून असं खाली जोडायचा, बरोबर हा असं इथून जोडायचा. आता माझी प्रॅक्टिस आहे म्हणून मी फास्टमध्ये केलं, पण तुमची प्रॅक्टिस नसेल तर व्यवस्थित हळूहळू करा. ओके, दंडगेर टाकायचा आहे. जो पण तुमचा दंडगेर असेल त्याच्या निम्मं टाका. दहा इंच दंडगेर आहे त्याच्या निम्मं टाकलं. ओके, पाच इंच, पुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. हा पॉईंट इथं जॉईन करून घ्यायचा. इथून आतमध्ये दीड इंच एक मार्किंग करायचं. हे दीड इंच इथं जोडून घ्यायचं. आता हे स्लीवचं कटिंग करा. स्लीव्ज ओपन करायची, पुढचा मुंड्याचा आकार कट करायचा. बघा किती परफेक्ट असं चाळीस मापाचं कटिंग आपलं रेडी आहे. ओके, तुम्हाला अजून कोणत्याही मापाचं ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक आणि तुम्हाला सर्व कोर्सची लिंक दिली जाईल. तुम्हाला जर का कॉलर ब्लाऊजचा कोर्स जॉईन करायचा असेल तर लवकरात लवकर जॉईन करा. फक्त एक तीस ता तीस जुलैपर्यंतच ॲडमिशन ओपन आहेत. एक तारखेपासून एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस, ओके, येत्या एक ऑगस्टपासून आपला कोर्स सुरू होऊन जाणार आहे. ओके, चला तर तुम्हाला जे पण चार्ट वगैरे पाहिजे असतील ह्या कटिंगचे, हे सगळे चार्ट याचे तुम्हाला फोटो मिळून जातील. तर मला स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. हे सगळे फोटो मी तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे. ओके, आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला, thank you so much. Description बॉक्समध्ये सगळ्या लिंक तुम्ही चेक करून घ्या. एक वेळा आपल्या ॲप्लिकेशनमध्ये चेक करा, तुम्हाला आवडला तर तुम्ही आपले नक्की कोर्स जॉईन करू शकता. लास्टपर्यंत आपला व्हिडिओ बघितला, thank you so much. अशाच नवीन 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 व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला ते पण मला नक्की सांगा. लाईक आणि कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि आपलं कोर्समध्ये तुम्ही नक्की एक वेळा ॲड करून बघा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला, thank you so much. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूया.